चला जाऊया मॅचच्या दिशेनं. चला स्पीडअप घ्या प्लीज. ब गटाला आता सुरुवात होते. चिखलेवाडी टीम श्रीराम इलेव्हन चिखलेवाडी मात्र फायनल मध्ये दाखल झाले आहे. तीन ओव्हरची मॅच. स्ट्रायकिंगला जय, नॉन स्ट्रायकिंग एंडला सागरला तुम्ही पाहताय. सिरळ टीम मधून दाखल झाले दोन्ही बॅटर. गोलंदाजीसाठी Atul Bhalekar, captain twenty six. Over क्रमांक एक मध्ये मात्र तो दाखल झाला. चला थोडासा स्पीडअप घेऊया. सिरळ संघाने टॉस जिंकून बॅटिंग घेतली आहे सध्या. गोलंदाजीसाठी Atul Bhalekar, captain twenty six. ओहो, पहिला चेंडू हा नो बॉल आहे आणि नो प्लस वन, तब्बल दोन धावा येणारा चेंडू असेल फ्री हिटचा. स्ट्राईकला जय, नॉन स्ट्रायकिंग एंडला सागर. ही पेअर तुम्ही पाहताय सिरळ या टीमची. येस, मळ्यादेवी कुसरून टीम देखील दाखल झाले त्यांच्या लकी टी शर्ट परिधान करून. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न पॉइंट रिझन मध्ये.
ओहो, चांगला चेंडू हाताळलाय. अगदी विकेट किपरच्या हाताला थोडा चटका, पण भाई संभाल कर, भाई संभाल कर. की नुकतंच तुम्ही पाहिलं जो तोल सावरलाय. दोन धावा आत्ताच्या. प्रवीण दादा, तारेवरची कसरत होती, एकच धावा आत्ताची. या एका धावेच्या मदतीनं टीमची टोटल आपण पाहिली तर थोडी पुढे जाते. धावसंख्या अगदी तीन या आकड्यावरती. ओहो, हा कदाचित थोडासा शरीरावरती आदळतोय, काळजी घ्यायची आहे. हीच गोलंदाजी, हाफ ट्रॅकर चेंडू, उसळीचे चेंडू येणारे, हेच तर खासियत आहे अतुल भालेकरची. ओहो, सुरेख फटका, बॉल बॅक ड्राईव्ह वेगानं जातोय. What a stroke. One bounce four, चार धावा अतुलच्या विरोधामध्ये आणि हे करणं इम्पॉर्टंट होतं, खेळणं महत्वाचं होतं. या चौकारानं मात्र टीमच्या टोटलमध्ये थोडीशी चकाकी आली आहे. बऱ्याच चर्चा या मॅचच्या मात्र जरूर होत आहेत, कारण की या शिरळ विपक्ष बनपुरी. तब्बल चार चेंडूचा खेळ झाला. ओहो, यावेळी देखील चांगला फटका, मात्र तो देखील डिक्लेअर मध्ये जातोय. इथे देखील एक धाव. या एका धावेच्या मदतीनं थोडीशी धावसंख्या पुढे जाते, पुढे ढकलली जाते. येस, हा देखील अंपायर कॉल, it's आपण चेक करूया. थर्ड अंपायरच्या कोर्टामध्ये चेंडू टाकलाय, मात्र सॉफ्ट डिसिजन तर दिलाय, नो बॉल. मात्र तोपर्यंत तुम्ही मॅच आणि फिल्डिंग सजवून घ्या.
Yes, it's a no ball आणि जाऊया मॅचच्या दिशेनं. आणि पूर्ण क्लिअर आहे पिक्चर. तब्बल चेंडूचा खेळ झाला आतापर्यंत आपण पाहिलं तर चार चेंडूचा खेळ झाला. येस, नो प्लस वन आत्ताच आणि तब्बल धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अर्थातच नऊ या आकड्यावरती. फ्री हिटचा चेंडू. हो, हा देखील हाफ ट्रॅकर होता. बॅट स्विंग केली जाते जिथे आपण पाहिलं तर अगदी निर्धाव चेंडू. आज बऱ्याच अडचणी येत आहेत बॅटिंगसाठी, मात्र तरीही धावा येत आहेत हे महत्वाचं आहे. नऊ धाव संख्या पाच चेंडूच्या अखेरीस, वन टू गो. अजून एक चेंडू बाकी आहे, तीन ओव्हरची मॅच आहे. कुसरुन टीम हळूहळू दाखल झाले, जिंती संघ देखील दाखल झाला मैदानामध्ये, डीके स्पोर्ट्स देखील दाखल झाला. यानंतर वांझोळे संघ सकाळीच दाखल झाला आज. हो, यावेळी देखील बॅट स्विंग केली जाते, अगदी निर्धाव चेंडू, चांगली गोलंदाजी. ओव्हर क्रमांक एक चा खेळ संपला आणि ओव्हर क्रमांक एकच्या खेळानंतर धावसंख्या फक्त नऊ वरती आहे. शिरळ संघ सध्या बॅटिंग करतोय. टॉस शिरळ संघाने जिंकलाय. They won the toss and elected to bat first. चला स्पीड अप घ्या प्लीज. बॅकफुटला बॅटीची टॉप एज, अगदी धावसंख्या जी आम्ही कव्हर केली, जी योग्य शहानिशा केली आहे. धावसंख्या होती दहा आणि आता झाली अकरा. अकरा धावसंख्या. ओहो, विकेटचं पतन, दांडी गोल. दीपक आलेत गोलंदाजीसाठी, दुसऱ्या चेंडूवरती विकेटचं पतन होत आहे.
फलंदाज जातोय सध्या, सागरला माघारी जावं लागते. दीपक गोलंदाजीसाठी आले आणि लगेच त्यांनी विकेट मिळवून दिली ओव्हर क्रमांक दोन मध्येच. जसा कुसरून संघ दाखल झाला तशी कुसरून प्रीमियर लीग आठवली आणि ती नाईट आउट आठवली. <laughs> बऱ्याच आठवणी आहेत कुसरून मधल्या. धावसंख्या अगदी अकरा, इलेव्हन. हो, लिडिंग एज संधी होती, मात्र प्रयत्न चांगला होता. What efforts यार प्रवीण दादा, मेंटॉर या टीमचे. काय मेंटॉरने या प्रयत्न केला, एफर्ट्स दाखवलेत या कॅच पकडण्यासाठी. बऱ्याच अवघड असतात, चेंडू स्किट होतो तेव्हा आणखीन वेगानं येतो बॅटची एज घेऊन, आणि अशा वेळी मात्र प्रयत्न राहिला प्रवीणचा. तब्बल तीन चेंडूचा खेळ झाला. एक चांगली इकॉनॉमिकल गोलंदाजी सध्या तुम्ही पाहता. हा देखील हाफ ट्रॅकर होता. चांगली गोलंदाजी, मोजून मापून तोलून yard to yard meter to meter गोलंदाजी केली जाते. युएसए मध्ये मॅच खेळली जात होती, सात मीटर मध्ये गोलंदाजी करायची होती ना, अशीच गोलंदाजी आता चालू आहे. आणि ती पिच तशीच होती, तिथे सहा ते सात मीटर वरती गोलंदाजी तुम्हाला टाकायची होती. आणि तशीच गोलंदाजी आता चालू आहे. अगदी थोडा लांब खिचके डाल रहा है भाई, तसाच खेचून चेंडू टाकले जात आहेत. ओहो, यावेळी थोडा पुढे ठेवलाय, चांगला चेंडू हाताळलाय, कुठलीही धाव दिली जात नाहीये. तब्बल चेंडूचा खेळ झाला, पाच आणि धावा दिले, एक विकेट आली. एक म्हणजे इकॉनॉमिकल गोलंदाजी. धावसंख्या फक्त अकरा वरती. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर टीमची धावसंख्या आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अर्थातच बारा या आकड्यावरती. आफ्टर टू ओव्हर बारा धावसंख्या स्कोर कार्डवरती सजली गेली आहे. ओव्हर क्रमांक तीन, मिस्टर सागर गोलंदाजीसाठी दाखल झालाय. पहिला चेंडू थोडासा कट करण्याचा प्रयत्न, चेंडू पडतोय लगेच विकेट किपरच्या हातामध्ये. आतापर्यंत हेच पाहिलंय, कारण की तब्बल हा चेंडू आपण पाहिलं तर पहिलाच डॉट जातोय. धावसंख्या अजूनही स्थिर आहे बारा वरती. यानंतरची मॅच युवा स्पोर्ट्स वांझोळी आणि मळ्यादेवी कुसरून टॉस साठी या. ओहो, पुन्हा एकदा हाफ ट्रॅकर, पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न. Top edge, cut behind the wicket, batter gone, विकेटचं पतन.
अमोल आलेत नवीन बॅटर. दोन चेंडूचा खेळ झाला, उर्वरित चार चेंडू अजूनही बाकी आहेत. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, टॅप तर केला, मागून अगदी खेळाडू येत आहेत धावत आरामामध्ये, सांभाळत सांभाळत अगदी दोन धावा वेगानं कंप्लीट केल्या जातात. कारण की पावसाळी क्रिकेट म्हणजे बाउंड्रीचा खेळाडू सर्कलमध्ये धावत येत असताना दबक्या पावलानं. ओहो, उचलला आहे मंगेश, मिड विकेट रिझन, आणि त्याच्या हातून चुकी होताना पाहिलीच नाहीये, की बीपीएल त्यानं गाजवलाय आणि अखेरीस आपण पाहिलं तर यावेळी विकेटचं होत आहे पतन, बॅटर गॉन. विवेकनं अप्रतिम कॅच पकडली आहे. अप्रतिम कॅच विवेकनं. विवेकनं खेळ देखील गाजवला, क्षेत्ररक्षण गाजवलं आणि त्याची हळद देखील गाजवली. <laughs> भालेकरवाडीत बऱ्याच आठवणी, भालेकरवाडीच्या पोएट्री फॉर्म वरती बऱ्याच आठवणी आहेत. संघाची धावसंख्या अगदी फोर्टीन, चौदा धावसंख्या. आनंदाला नवीन बॅटर बॅट स्विंग करतो, नॉन स्ट्राईक एंडला फेकी केली, तोपर्यंत नॉन स्ट्राईक एंडला तसंच जावं लागेल. आया खाया नाही और निखल पडा, थांबावं लागेल. येस, हा कदाचित शेवटचा चेंडू आहे. यावेळी देखील बिगेट करण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझनचा खेळाडू वेगानं येईल, मात्र तोपर्यंत धावा दोन धावून घेतल्या जात आहेत. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न यशस्वी होतोय. चौथ्या धावेसाठी कदाचित जावं लागेल माघारी. तीनच धावे होती समाधान आणि टीमची धावसंख्या मात्र सतरा वरती जाऊन पोहोचते आणि अठरा धावेचं टार्गेट आता ठेवल्या. एटीन रन्स टू विन, अठरा धावेचं टार्गेट या मॅच मध्ये बनपुरी इलेव्हन टीम कडे. युवा स्पोर्ट्स वांझोळे आणि मळाईदेवी कुसरून या मित्रांनो टॉस करूयात.
येस, मयूर दादा मालदन, आमच्या टीमचा मयूर दादा विनंती करेल या टॉस घेऊयात. मयूर दादा घ्या, तुमच्या शुभ हस्ते करूया टॉस. युवा स्पोर्ट्स वांझोळे, मायादेवी कुसरुंड टीम या, कुसरुंड येस कॅप्टन या, करूया टॉस. कुसरुंड संघाने टॉस जिंकल्या, निर्णय कळवतील थोड्याच वेळामध्ये. They won the toss, elected to ball first. Toss जिंकून कुसरुंडने गोलंदाजी घेतली आणि अठरा धावेचं टार्गेट या मॅच मध्ये आता मात्र बनपुरी इलेव्हनच्या समोर आहे. अगदी सध्या अक्षय शेठ OM SAI एम टी सीच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. काल एकशे पन्नास करोड भारतीयांना खऱ्या अर्थानं आनंद देणारी टीम, संपूर्ण इंडियाची टीम सध्या पाहताय. प्रत्येक जण टीमसाठी खेळला काल. रोहित शर्मा शेवटच्या चेंडू पडला, तदनंतर ग्राउंडचं चुंबन घेताना पाहिलं. तदनंतर एका साईडला वर्ल्ड कप वरती पाय ठेवणारी ऑस्ट्रेलिया, तर दुसऱ्या साईडला ज्या खेळपट्टीवरती खेळलो त्या खेळपट्टीची खऱ्या अर्थानं माती प्रसाद मधून खाणारा रोहित शर्मा आम्ही प्रत्येकाने पाहिला. बुम बुम बुमरा असेल, सूर्यकुमार यादव असेल, हार्दिक पांड्या असेल, विराट कोहलीने शेवटच्या मुवमेंटला दिलेलं ते वाक्य असेल की त्याची शेवटची टी ट्वेंटी वर्ल्ड कप असेल, या सर्व गोष्टींनी प्रत्येक भारतीयाच्या डोळ्यामध्ये पाणी जरूर आलं होतं. मात्र काही अश्रू होते ते आनंदाचे होते की तेरा वर्षानंतर चॅम्पियन इंडिया टीम बनली होती, ब्ल्यू आर्मी बनली होती. या OM SAI एमटीसीच्या स्क्रीनवरती तुम्ही सध्या पाहताय चॅम्पियन हा संपूर्ण बॅनर.
बारा चेंडू अगदी आठ धावेची गरज.
नुकतीच लाईट गेली होती आणि आल्यानंतर मात्र शॉर्ट आर्म पुल, अप्रतिम फटका. फक्त एक धाव अर्जित केली जाते. धावसंख्या आपण पाहिली तर फक्त पंधरा या आकड्यावरती, fifteen on a score card. आणि धावसंख्या फक्त आता तीन हवी आहे विजयासाठी. तीन धावा आता मात्र विजयासाठी जरूर हव्यात. नुकताच आमच्या पाटण टेनिस क्रिकेटचा लाडका समालोचक लहू जाधव, त्याचं देखील आगमन जरूर झालं. त्याचं देखील आपण करूया स्वागत रबर बॉलच्या हंगामातल्या पहिल्या स्पर्धेमध्ये. आता गाठीभेटी होत राहतील, आता गेट टुगेदर होत राहील. फक्त दोन धावा आता विजयासाठी जरूर हव्यात. बनपुरी इलेव्हन बनपुरी सध्या आपण पाहिले तर मॅच पूर्णपणे हातामध्ये. हो, सुरेख फटका आणि तदनंतर अप्रतिम what stroke यार, काय फटका खेळून काढला. प्रवीण दादाच्या बॅट मधून येतोय मॅच विनिंग फटका. टाइगर अब भी जिंदा है भाई, टाइगर अभी भी खेल सकता है. मेंटोर है या टीमचे प्रवीण दादा. ज्या पद्धतीने हा रबर बॉलच्या स्पर्धेमध्ये ते खेळ करतायत. टीमची टोटल फक्त अठरा होतं टार्गेट आणि ते अगदी कव्हर केले त्यांनी. यानंतरची मॅच आहे युवा स्पोर्ट्स वांझोळी विपक्ष मळेदेवी स्पोर्ट्स कुसरून. चला लगेच मैदानामध्ये दाखल व्हा. मळेदेवी कुसरून टीमनं टॉस जिंकला. They won the toss and elected to bowl first. गोलंदाजी करण्याचा निर्णय या टीमनं केला. बापरे, आज कुसरून टीमच्या फ्रंटला तुम्ही पाहता अगदी लहानग्या खेळाडूला घेऊन ते मैदानामध्ये दाखल झालेत.